पिशव्यावर धरा, थोड्या वर धरा. मागे सरका थोडं. हा, घ्या एक सुंदर फोटो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मला वाटतं अभंगला करंट जास्त आहे, त्याने हातात घेतल्यावर माईक चांगला चालतो. खरं तर काय बोलावं हे मला आता इथं उभं राहिल्यावर सुचत नाहीये, कारण तालुक्यामध्ये फिरत असताना साहेबांच्या जयंतीच्या दिवशी जो वारकरी सोहळा किंवा मेळावा हा संपन्न झाला, अपेक्षित लोकांपेक्षा तीन पटीने लोक जास्त आली. हे आम्हाला आमच्या वडिलांवरती प्रेम करणारे लोक हे किती आहे ते तिथं सिद्ध झालेलं आहे. आज वाढदिवस हे निमित्त आहे. वडिलांनी शिकवलेल्या गोष्टींच्या पावलावर पाऊल ठेवून माझा मोठा भाऊ तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याचा धाकटा भाऊ म्हणून मी त्याला साथ देत आहे. आज वाढदिवसाची सुरुवात ही मी कोंडाजी बाबा डेरे आश्रमच्या शिकत असलेल्या विद्यार्थ्यांबरोबर सुरुवात केली, कारण ती बाल चिमुकली पुढच्या पिढीतले वारकरी होणार आहेत, पुढच्या पिढीतले वादक होणार आहेत, विनेकरी होणार आहेत, टाळकरी होणार आहेत. जे आता महाराजांनी सांगितलं की तुम्ही पुढच्या पिढीला भजन शिकवा, हे शिकवा, ते शिकवणारं एकमेव आपल्याकडं कोंडाजी बाबा डेरे आश्रम आहे. आणि तिथे गेल्यावरती एक माहिती मला मिळाली की वारकरी संप्रदायाचं तालुक्यातलं भूषण म्हणजे कोंडाजी बाबा, त्यांची बारा जुलैला जयंती असते, ही मला तिथे गेल्यावरती कळाली. दुसरा कार्यक्रम मी कुठे गेलो तर तालुक्यामध्ये एकमेव वृद्धाश्रम चालतंय ते म्हणजे राजाराम पाटील वृद्धाश्रम बल्लाळवाडे आपल्या पांगरी माथ्यावरती. मी तिथे गेल्यावरती ज्या ज्येष्ठांना मी भेटलो त्याच्यामुळे मला इथे यायला थोडा उशीर झाला. आणि ज्या मायबापाला फक्त लेकी आहेत आणि त्या त्यांच्या संसारात तंग झालेल्या आहेत, मागं सांभाळणार कोण नाही. अशा लोकांसाठी चालणारं जे आश्रम आहे ते म्हणजे राजाराम पाटील. आणि ते सुद्धा आपले आई वडील आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी जाऊन विचारपूस केली पाहिजे, त्यांची कुठली अडचण आहे का ती सोडवली पाहिजे. ही सातत्याने आम्ही आमच्या दैनंदिन कार्यक्रमामधनं बघत असतो. पण वाढदिवस म्हटल्यावर एक विशिष्ट प्रेम आहे, आपल्या आईचे आशीर्वाद, वडिलांचे आशीर्वाद, देवघरातला आशीर्वाद आणि नंतर कोंडाजी बाबा डेरे आश्रमामध्ये जाऊन त्या लोकांच्या बालचिमुकल्यांचा आशीर्वाद आणि नंतर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन मी ह्या मुक्ताईचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि इथं आल्यावरती आनंद वाटला की खऱ्या खोऱ्या मुक्ताई माझ्या समोर बसलेल्या आहेत आणि प्रत्येकाने इथं उठून जो आशीर्वाद मला आज दिलेला आहे, याच आशीर्वादाच्या जोरावरती पुढच्या वाढदिवसापर्यंत मला ही ताकद आणि शक्ती हे तुमच्या आशीर्वादामुळे मिळणार आहे. आज जो कार्यक्रम आहे हा तेवीस जून दोन हजार चोवीस वारकरी मेळावा झाला आणि तिथं तीन प्रकारचे दान देण्याचा आमदार अतुलदादा बेनके यांनी शब्द दिला होता. त्याच्यामध्ये एक होतं ज्ञानदान, ते छोट्या माऊलींच्या वाणीतनं आपल्याला मिळालं. दुसरं होतं अन्नदान, ते आपल्याला त्या जागेवरती मिळालं. आणि तिसरं होतं ते वस्त्रदान. कारण येणाऱ्या लोकांची संख्या हे तिपटीने वाढल्यामुळे तिथं गोंधळ होईल, तर आमदारांनी निरोप दिला ज्याचं त्याचं वस्त्रदान हे त्या त्याच्या गावात जाऊन देण्यात यावं. आता तिथं लोकांची अपेक्षा आम्ही धरली होती साडेतीन हजार लोक आली दहा हजार. ज्या कंपनीतनं ही मागवलं ते म्हणले आम्ही बनवून देऊच शकत नाही. म्हणलं बाळा कसं बनवता येईल तसं दे, तसं आम्ही लोकांपर्यंत जाऊ. तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटाच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन बेनके परिवारातल्या एका सदस्याने जाऊन हे वस्त्रदान तिथं केलेलं आहे. आणि आमच्या बरोबर काम करणारे आमचे हे सगळे सहकारी मित्रमंडळी हे सुद्धा आमच्या बरोबर जाऊन तिथं हे कार्य करत आहेत. तुम्ही सगळ्या माता माऊली आपल्या घर चालवत असताना आपली जी मुलं आहेत, आपला नवरा आहे, तो कुठं नोकरीला जातो, तो कुठं व्यवसायाला जातो, आपल्या मुलाचं आवरून त्याला शाळेत पाठवण्याचं काम, किंबहुना आता इथं सगळ्या ज्येष्ठ महिला आपली नातवंडांना सांभाळण्याचं काम खूप जिकरीचं आहे. ही पुरुष मंडळी सुद्धा काबाड कष्ट करतात, पण तुमच्या एवढं कष्ट आयुष्यामध्ये कोणालाच नाही. ती सुरुवात कुठून होती तर मुलाला जन्म घालण्यापासून होती. आणि त्या मुलाला म्हणजे मातीचा गोळा हा आकार देण्याचं काम पुरुषांपेक्षा ही महिला वर्ग सगळ्यात जास्त करते आणि तोच मातीचा गोळा तुमच्या पुढे आज उभा आहे. आमच्या मातीने आम्हाला घडवलं.
खर तर बोलताना भरून येते. वडिलांनी आम्हाला त्यांच्या राजकीय व्यवस्थेपासून लांब ठेवलं. आई बापाचं सुख आम्हाला मिळालं नाही, पण तुमच्यासारख्या माऊली भेटल्या, निश्चितप्रमाणे ते प्रेम आमचं तुझ्यावर येईल. म्हणून कुणी आपल्या पोटाला जन्माला आलेला चार वर्षाचा मुलगा हॉस्टेलला टाकायची ताकद कोणात नाही, ती माझ्या आईबापात होती. त्यांनी एकच मनात ठेवलं की आपली मुलं लांब ठेवली तर शिकतील, मोठी होतील आणि स्वतःच्या पायावर उभं राहायची त्यांची तयारी होईल. मगाशी इथं उल्लेख केला, मला वाटते पाटे सरांनी केला की राजकारणात असलेल्या व्यक्तींची मुलं ही काय करतात आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आमच्यासारखी तीन भावंड आम्हाला बाहेर गेल्यावर ज्यावेळेस तुमच्या तोंडातून कौतुक ऐकतो त्यावेळेस खरंच मन भरून येतं. आईला आम्ही सांगितलं की चला आपल्याला आजचा कार्यक्रम गावात करायचा आहे, पण तिची काही इच्छा झाली नाही. तुम्ही सगळे तिच्या मैत्रिणी आहात, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा माझ्या आईप्रमाणे आमच्या पाठीशी राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. बोलण्यासारखं खूप मन भरून येत राहते. वडील जाऊन फक्त पाचच महिने झाले, पण समाजात आम्ही दुरावा निर्माण करून दिला नाही. प्रत्येक ठिकाणी गेल्यावर वडिलांचं कौतुक करणारी ज्येष्ठ मंडळी इथं उभी राहते. ज्या गावात जाईल त्या गावात सांगितलं जातं. आज सकाळी ज्या कोंडाजी बाबा डेरे आश्रमला आम्ही गेलो तिथल्या संचालक बॉडीचे किसनजी मेहर त्यांनी त्यांचं वक्तृत्व केलं की जर वल्लभ शेठ बेनके इथं आम्हाला भेटले नसते तर एवढा मोठा सभा मंडप आणि ही आश्रम चालूच झालं नसतं, हे मी आज कबूल या तुमच्या समोर देतो. खूप काम केलं साहेबांनी, अतुल दादाही खूप काम करतोय, पण ज्या लोकाला कुठल्याही व्यवस्थेमध्ये ती जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत जी अडचण येईल ती सोडवण्याचे सामर्थ्य आमच्या वडिलांनी आमच्यामध्ये ताकद निर्माण करून दिलेली आहे. तुमचा मुलगा म्हणून, तुमचा नातू म्हणून निश्चितप्रमाणे आमच्या पाठीमागं आवाज द्या. ही सगळी टीम तुमच्या पुढे उभी करण्याची तयारी आम्ही दाखवतो. ज्या कोंडाजी बाबा डेरे आश्रमची जी पायवारी दिंडी सोहळा आहे, चैतन्य महाराजांनी जे दिंडी सोहळा चालू केला आणि पंढरपूरला जे आश्रम तुम्ही त्या चैतन्य महाराजाच्या दिंडीने बांधलेला आहे, त्याचा एक मजला हा अतुल दादांनी वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या नावाने संपूर्ण खर्च झालेला तो त्यांनी केलेला आहे. याचा गौगवा त्यांनी कधी कुठे केलेला नाही.
म्हणजे वारकऱ्यांची नाळ ही आमच्या वडिलांपासनं तर आयात आमची जी पिढी आहे, जी समाजकारणात आहे, राजकारणात आहे, तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे. कोंडाजीबाबा डेरे आश्रममध्ये जे शिकणारी मुलं आहेत त्या मुलांचं धान्य, कडधान्य तर आयात बेनके परिवार जोपर्यंत समाजकारणात आहे, राजकारणात आहे, त्याच्यामध्ये माझी मुलं येतील, माझे नातू येतील, त्यांना लागणारा किराणा माल हा साहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यांचा तीन महिन्याचा किराणा आम्ही भरून दिलाय. दर तीन महिन्यांनी नारायणगावमध्ये ती यादी येणार आणि तो किराणा जाणार आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय टिकला तर आपण सगळे टिकू, अशी भूमिका या पृथ्वी तलावरती आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण आलात, हा कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. ज्या ज्या लोकांनी आपलं मनोगत इथं व्यक्त केलं, मी त्यांचे बेनके परिवार असेल, आमचा सगळ्या इथं मित्र परिवार, ज्या लोकांनी हे आयोजन केले त्यांच्या वतीने तुमचे मी आभार मानतो. तुम्ही ज्या कविता म्हणल्या, ज्या गाणं म्हणल्या, त्याबद्दल मी सगळ्या
या मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आई मुक्ताईच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण आपल्या तालुक्यातील एक अमित असं नेतृत्व, अमित म्हणजे सगळ्यांना मित्र असणारा, सगळ्यांचा जीवनाचा अविभाज्य घटक असणारा अमित, अशी खरी त्याची व्याख्या आहे. वल्लभशेठ बेनके आमदार होते, ते बॉस नव्हते कोणाचे, ते कार्यकुशल आमदार होते आणि वडिलांचा एक आदर्श वडील म्हणून त्यांचं जीवन त्यांनी व्यतीत केलं. म्हणून तीन अपत्य झाली. एक अमोल, तो डॉक्टर झाला आणि डॉक्टर होऊन त्यांनी रुग्णांची सेवा केली, देवाचा दूत बनला, म्हणून ते अमोल रत्न. अतुल म्हणजे पराक्रमी माणूस आणि अमित म्हणजे सगळ्यांना घेऊन जाणारा एक आपला सज्जन, सगळ्यांचा मितभाषी माणूस. अशा या अमितचा वाढदिवस करत असताना वारकरी संप्रदायाच्या मध्ये आपल्या तालुक्यामधील असेल, वारकरी संप्रदायातील महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं या ठिकाणी येऊन सत्कार करावा, त्यांना काहीतरी द्यावं, ही भूमिका बेनके साहेबांपासून अमितपर्यंत सगळ्यांनी ती जोपासली. राजश्रीताईंनी पण ती जोपासली. अख्खं कुटुंब वारकरी संप्रदायाच्या सातत्याने भवितव्याचा आणि त्यांची वारकरी संप्रदाय टिकून ठेवण्याचा त्यांनी त्यांचं काम केलं. आज आपण ज्ञानेश्वरी वाचतो, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानदेवाने जीवनामधील विज्ञान सांगितलं, अंधश्रद्धा दूर करण्याकरता ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्या ज्ञानेश्वरीत आपण अखंड असं पारायण करतो. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला जीवन कसं जगावं, व्यवहाराचं ज्ञान दिलं, म्हणून तुकारामाच्या गाथा आज सुद्धा आपल्या समाजामध्ये मार्गदर्शक म्हणून आपण त्याचा विचार करतो. आणि वारकरी संप्रदाय हा बंधुभाव, प्रेम आणि विश्वातील एक चैतन्य निर्माण करणारी एक मार्ग आहे. म्हणून पंढरीच्या वारीला किंवा आळंदीच्या वारीला जाताना साक्षात पंढरपूरचा पांडुरंग मला माझ्या पुढे येईल आणि माझ्या या समाजातील असणाऱ्या लहान मोठ्या थोरांना सगळ्यांना या तारणहार म्हणून आपण विठुरायाचं दर्शन घेतो आणि आपण सगळेजण त्या वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. ती विचारधारा आपण घेऊन जाणार आहोत. बेनके साहेबांनी ती विचारधारेला मजबूती दिली आणि अमितपर्यंत त्या मजबूतीचं दोरखंड झाला, एवढी त्यांची ताकद त्याच्यामध्ये निर्माण झाली. वाढदिवस किंवा जन्मदिवस येत असतो, जात असतो, दरवर्षी येत असतो, परंतु एक दिवस एक दिवस आपण त्याची प्रेरणा समाजामध्ये देण्याचं काम या वा जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण सातत्याने समाजात करत असतो की माझा जन्म कशासाठी झाला, मी कशासाठी जन्मलो, या पृथ्वी तलावर मला परमेश्वराने कशा करता धाडलं, ज्या आई बापाच्या आई वडिलांच्या पोटी मी जन्म घेतला त्या कुळाचा उद्धार करण्याकरता मी संत सावता महाराजांनी जे अभंगात म्हटलेलं आहे ते अभंग आपण वचस्वी लावून घेतो आणि आपण या जन्मदिवसाचे अमित बेनकेचं जसं आपण या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि त्याप्रमाणे समाजातील सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची अमित आणि बेनके फॅमिलीची असलेली प्रेरणा धारणा यातून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेले आहात. मी आपल्या सगळ्यांना या पंढरीच्या वारीचं, एकादशीचं शुभेच्छा देतो आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करील की समाजातील सर्व आबालवृद्धांना, महिला वर्गाला, सगळ्यांना चांगले दिवस येऊ दे आणि या चांगल्या दिवसातून शेती चांगली आमची फुलू दे आणि शेतीत फुलून आमच्या जीवनामध्ये सुगंध पसरू दे, फुलाचा सुगंध येऊ दे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि ग्रामोन्नती मंडळाचे आमचे सह सहकारी शशीभाऊ आहेत, प्रकाश मामा आहेत, दीक्षक भुजबळ आहेत, मला वाटतं आमचे सर्व सुजित खैरे असतील, आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा करत असताना आपण सगळ्यांनी त्यांना वाढदिवसात दिलेल्या शुभेच्छा त्यांना कामी येवोत आणि अतिशय सुदृढ असं अमित जे सगळ्यांना लोकप्रिय असणारं नाव ते आणखीन वृद्धिंगत व्हावं एवढीच मी आई मुक्ताई चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
मुक्ताईच्या चरणी वंदन करून या ठिकाणी जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनी बंधू यांना माझा सादर जय जिनेंद्र. आज अमित शेठ यांचा जन्मदिवस आहे. त्यांना जन्मदिवसाच्या आमच्या जैन संगीत मंडळ आणि सगळ्याही जैन महिलांतर्फे, जैन सकल संघातर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण अतुल शेठ हे आपले मोठे बंधू आहेत, आपण छोटे बंधू आहात, पण आपण पडद्यामागे जर कलाकार कसा असतो तसे तुम्ही सतत त्यांच्या मागे सतत उभे राहतात, त्यामुळे आज इथपर्यंत हे पोहोचले आहेत. तसेच आपल्या वडिलांचा आणि वल्लभ शेठचा फार आपल्याला मोठा आधार आणि फारच त्यांनी आपल्याला एक लाईन तुम्हाला एक बसून दिली, त्यावर तुम्ही फार छान व्यवस्थित चालत आहे. तसेच गांधी परिवार आणि बेनके परिवार हा संबंध फार जुना संबंध आहे. आमचे मोठे बंधू सी बी भाऊ आणि आमदार साहेब हे खास मित्र होते. तसेच सामाजिक राजकीय सगळ्या क्षेत्रात हा गांधी परिवार हा त्यांच्याबरोबर नेहमी सततच असतो.
धन्यवाद वैभव भाऊ. या ठिकाणी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय. सन्माननीय कृषीरत्न अनिल तात्या मोहोळ यांना मीटिंगसाठी पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज की।
धन्यवाद. आपण असं त्या ठिकाणी बसायचं. दोन मिनिटामध्ये आभार मानतील. त्या ठिकाणी सन्मान होईल अमित आपला आणि त्यानंतर सर्व माता भगिनींचा आणि ज्येष्ठ मंडळींचा सन्मान या ठिकाणी होईल.
हॅलो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व नारायणगावतील ज्येष्ठ असतील, वारकरी संप्रदायातील सर्व महिला पुरुष सगळे उपस्थित आहेत. आभाराचं काम मी माझ्याकडे घेतलं, त्याचं कारण असं की आजचं जे ग्रुप आहेत किंवा भजनी मंडळ आहेत यांच्याशी चांगला संपर्क आहे. आमच्या पोटे काकू असतील किंवा बरेचशा ज्या महिला आहेत, ज्या काकू आहेत, कोणी वकील आहेत, कोणी गृहिणी आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे भजनी मंडळाचं काम असेल किंवा हास्यक्रियाचं काम असेल, अतिशय चांगल्या प्रकारे हे करतात. सांगायला आनंद वाटतो की नुसतं नारायणगाव नाही, नारायणगाव परिसर नाही, तर नारायणगावच्या बाहेर गोरेगाव.